आमदार अर्जुन खोतकर यांच्याकडून विविध विभागातील अधिकाऱ्यांसह मोती तलावाची पाहणी. संभाव्य पावसाची शक्यता गृहीत धरून तात्काळ उपाययोजना करण्याच्या खोतकरांनी दिल्या सूचना. मागील आठवड्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे जालना शहरातील मोती तलाव ओव्हरफ्लो होऊन पाणी नागरी वस्तीमध्ये शिरले होते. अनेक नागरिकांच्या घरात गुडघाभर पाणी शिरल्याने जीवनावश्यक वस्तूंचे मोठे नुकसान झाले होते. त्यामुळे मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता निर्माण झाली होती. या पार्श्वभूमीवर जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी आज महापालिकेच्या अधिकाऱ्यांसह औद्योगिक वसाहत महामंडळाच्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन मोती तलावाची पाहणी करून परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी पालिकेच्या उपायुक्त गायकवाड मॅडम, अभियंता सय्यद साऊद, स्वच्छता निरीक्षक पंडित पवार तसेच औद्योगिक वसाहत महामंडळाचे अधिकारी उपस्थित होते. पाहणी दरम्यान आमदार खोतकर यांनी अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या की पुढील काळातही मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली गेल्याने तलावातील पाण्याचा विसर्ग करण्याचा मार्ग तातडीने मोकळा करावा. तलावाचे पाणी तात्काळ सांडव्याद्वारे सोडण्यात आले नाही आणि पुन्हा जर मुसळधार पाऊस पडला तर संजयनगर, भवानीनगर, मिल्लतनगर, दुःखीनगर, नॅशनल नगर या भागांना मोठ्या दुर्घटनेला सामोरे जावे लागेल, अशा इशाराही त्यांनी दिला आहे. खोतकर यांच्या सूचनानुसार तातडीने कारवाई करत मोती तलावातील पाणी सांडव्याद्वारे दर्शना हॉटेलच्या भागातून विसर्ग करण्यात आले असून नागरिकांना तात्पुरता दिलासा मिळाला आहे. यावेळी शिवसेना पक्षाचे विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.